शिंदखेडा नगरपंचायतीची कारवाई, विनापरवाना बॅनर्स, पोस्टर, होर्डिंग्जवर धडक मोहीम. शिंदखेडा शहरात विनापरवाना लावण्यात आलेले बॅनर्स, पोस्टर व होर्डिंग्ज हटवण्याची धडक मोहीम नगरपंचायतीच्या अतिक्रमण निर्मूलन विभागामार्फत राबवण्यात आली. शहरातील मुख्य रस्त्यांवरील विद्रुपीकरणामुळे पादचारी व वाहनधारकांना होणारा त्रास लक्षात घेऊन ही कारवाई करण्यात आली. मालमत्ता विद्रुपीकरण कायदा 1995 व PIL 155/2011 संदर्भातील उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार सर्व नगर परिषद व नगरपंचायतींना अनधिकृत बॅनर्स, पोस्टर व होर्डिंग्जवर कारवाई करण्याचे निर्देश आहेत. त्यानुसार शिंदखेडा नगरपंचायतीने ही मोहीम हाती घेतली आहे. मुख्य अधिकारी श्री श्रीकांत फागणेकर यांनी स्पष्ट केले की शहरात बॅनर, पोस्टर लावण्याची नगरपंचायतीची परवानगी आवश्यक आहे. ऑनलाईन IWBP पोर्टलद्वारे फी भरून परवानगी घेता येईल. विनापरवाना बॅनर लावल्यास फौजदारी गुन्हा दाखल केला जाईल. या कारवाईमुळे भगवा चौक, शिवाजी चौक, पाटण चौफुली व विरदेल रोड परिसरातील रस्ते बऱ्याच प्रमाणात मोकळे झाले असून शहरातील मुख्य रस्त्यांना मोकळा श्वास मिळाल्याचं नागरिकांनी नमूद केले. MDTV न्यूजसाठी प्रतिनिधी यादवराव सावंत, शिंदखेडा.
मुख्याधिकारी, नगरपंचायत शिंदखेडा. जसं की आपल्या सर्वांना माहिती आहे, सध्या नगरपंचायतीद्वारे शहरातील विनापरवानगी व अनधिकृत होर्डिंग व बॅनर काढण्याची मोहीम सुरू आहे. सदर अनधिकृत व विनापरवाना बॅनर काढून संबंधितांवर दंडात्मक कारवाई करण्यात येत आहे. तरी याद्वारे मी आवाहन करतो की सर्व नागरिकांनी भविष्यात बॅनर व होर्डिंग लावताना शहरामधील प्रमुख चौक जे 5 ठिकाण नगरपंचायतीने निश्चित केलेले आहे त्या ठिकाणीच लावावे व सदर बॅनर व होर्डिंग लावण्याआधी नगरपंचायतीची रीतसर परवानगी घ्यावी. सदर परवानगी घेण्यासाठी ऑनलाईन पोर्टल IWBP portal देखील उपलब्ध आहे. त्यावर जाऊन आपण आवश्यक ती फी भरून त्याची परवानगी घेऊ शकता. सदर परवानगीनंतर आपल्याला QR code प्राप्त होईल. तो QR code मान्य उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार संबंधित बॅनर व होर्डिंगवर छापणे हे अत्यावश्यक आहे, बंधनकारक आहे. तरी सर्व नागरिकांनी याप्रमाणे भविष्यात कारवाई करून नगरपंचायतीस सहकार्य करावे. धन्यवाद.